आज जेव्हा ही भाजी मी ट्राय केली आणि अगदी साध्या वाटणातली ही भाजी आहे, करायला इतकी सोपी आणि तितकी चटपटीतदार लागते. साधा मसाला वापरून जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर डबा तुमचा अक्षरशः चाटून पुसून घरी आला, जसा की माझा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटकीपट डब्यासाठी चना मसाला बनवणार आहोत आणि चना मसाला बनवत असताना खूप साऱ्या टिप आणि ट्रिक्स सांगितल्यात. ज्यांना कुणाला चना मसाला खावासा वाटत नसेल किंवा खातच नसतील, ज्यांना ॲसिडिटी होते किंवा काही वेळेला बघा पोटामध्ये गॅस भरतो, मग अशा वेळेस आहे ना हा सिक्रेट मसाला वापरून तर तुम्ही ही भाजी बनवली ना तर तुमचा सुद्धा डबा आहे ना चाटून पुसून घरी येईल. आता ही भाजी आहे ना मी मेसच्या डब्यासाठी बनवतीये, तर त्यासाठी ना एका साईडला बघा भाताची तयारी करून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये आहे ना सुरुवातीला भात ठेवलाय आणि नंतर मी आहे ना हा चना रात्रभर भिजवून यामध्ये पाणी घालून चवीनुसार मीठ घातलेले आणि कुकरमध्ये ना किमान याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्यामुळे जो आपण चटपटीतदार असा हा चना मसाला बनवणार आहोत ना तो छान असा शिजला जातो. आता यासाठी आहे ना एक छोटंसं पण बेसिक वाटण करायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय आणि एक मीडियम साईजचा कांदा घालून घेतलाय. तर इथं कांदा आणि टोमॅटोचं आपल्याला अगदी साधंसं वाटण करून घेतले. आता इथं बघा एका साईडला चणासुद्धा छान असा शिजलेला आहे, अगदी मौसूद झालेला आहे. इतकाच चणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, अगदी ओव्हर कुक करायचा नाहीये. आता या चणा मसाल्याची भाजी बनवण्यासाठी एका साईडला गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये ना दोन चमचे तेल घालून घेतले. तर ही चणा मसाल्याची भाजी आहे ना थोडीशी चमचमीत बनवायची आहे म्हणून फक्त दोन चमचे तेल घालून घेतलेले. आता जे कांदा आणि टोमॅटोचं वाटण केलं होतं ते वाटण या तेलामध्ये घालून घ्यायचंय. आणि खरं तर आहे ना फोडणीमध्ये मी अजिबात काही घातलेलं नाहीये, जसं की आपण जिरं मोहरी घालतो असं काही घातलेलं नाहीये. कांदा आणि टोमॅटोतनं तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली की यामध्ये ना आपल्याला एक सिक्रेट वाटण घालायचंय. तर हे सिक्रेट वाटण जे बनवले ना मी, तर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, जिरं घातलेले, ओवा घातलेला आहे, धणं घातलेले, थोडंसं आलं आणि दोन लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. या बेसिक वाटणामुळे ना या भाजीला चव इतकी अफलातून आली ना, अगदी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी करून झाली. आणि विशेष म्हणजे ना ही भाजी बनवत असताना यामध्ये अजिबात गरम मसाल्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. आता जो मसाला आपण केला होता सिक्रेट तो छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जितका मसाला छान असा भाजला जातो ना तितकीच आहे ना भाजीला चव आणि टेस्ट खूप भारी लागते. आता बघा यातनं तेल छान रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जे आपलं साठवणीचं लाल तिखट असतं ते घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी बेडगी मिरची अजिबात वापरलेली नाहीये, तरीसुद्धा आहे ना भाजीला कलर अफलातून आलेला आहे. आता जे चणा शिजवलेलं पाणी होतं ना ते थोडंसं घालायचंय, जेणेकरून जो मसाला आहे तो छान असा शिजला जाईल आणि करपला सुद्धा जाणार नाही. हा मसाला आहे ना जितका छान परतून घ्याल ना तितकीच बघा भाजीला टेस्ट खूप छान वाट लागते. आता मसाल्यात नाही ना तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. जो चणा शिजवला होता तो यामध्ये थोडा थोडा करून सगळा घालून घ्यायचा आहे आणि आहे ना यातलं थोडंसं पाणी सुद्धा घातलेलं आहे मी, कारण यामध्ये ना शिजत असताना मी मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे ना वरतून अजिबात मीठ घालावा लागत नाही. आता हा मसाला छान असा चण्यामध्ये कोट करून घेते आणि बघू शकताय चणा एकीकडं मसाला एकीकडं अजिबात झालेले नाहीये. चणामध्ये ना मसाला चांगला असा कोट झालेला आहे. यावर एक झाकण ठेवते आणि एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेते. तर बघू शकता यातनं तेल छान असं सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. वरतून थोडीशी तुमच्या श्रद्धेनुसार कोथिंबीर घाला आणि ही भाजी ना डब्यासाठी ना तयार झालेली आहे. कमालीची चव लागते या भाजीला आणि आहे ना ही भाजी बनवत असताना फक्त तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो, अजिबात आहे ना वेळ सुद्धा जास्त लागत नाही. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांची डब्याची गडबड होत असेल ना त्यांना त्यांना ही रेसिपी अगदी फायद्याची पडेल. चला तर.